हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज शेपू करणार आहे, न आवडणारा पदार्थ. ज्या ज्या लोकांना असं वाटतं शेपू खाल्ल्यानंतर डेकर येते किंवा असं हे होते, न टेस्टी लागत नाही किंवा एकेकांना आवडते खूप भाकरीसोबत खायला. चला तर आज एवढी भारी टेस्टी भाजी मी दाखवणार आहे. अगदी साधी सोपी शेपूची भाजी भाकरीसोबत तुम्ही खूप मजेने खाचीला अशी मी आज भाजी हे करणार आहे. मग पहिला शेपू चिरून घेतलेला आहे आणि स्वच्छ पाण्यानं मी आता धुवून घेत आहे शेपूला. चला तर मग आता मी कढईमध्ये तेल घालत आहे. जितकं लागते आवश्यकता तुम्ही तितकं तेल घालू शकता, 1 ते 2 चमचे. मग त्याच्यासोबत मग कांदा घाला थोडं आणि लसूण पण घाला. लसूण घातल्यानंतर टेस्ट येते. मग थोडं मिरची पण घालायचं, हे बघा. आणि आता छानपैकी त्याला भाजून घ्या, तांबूस कलर येईपर्यंत चांगलं त्याला भाजून घ्या. चला तर मग आता भाजत आलेलं आहे माझं. आणि आता स्वच्छ भाजी शेपूची धुवून घेतलेला आहे, चिरून पण घेतलेला आहे. चला तर मग आता त्याच्यात भाजले गेलेला आहे कांदा मिरची. मग आता ते शेपू मी घालून घेतो आणि खाली परतून घ्या, खालीवर छानपैकी परतून घ्या. परतून झाल्यानंतर जरा मग आता शेंगदाण्याचं कूट घाला, कारण की घरात असते आपल्या, म्हणून आपण बनवून ठेवत असतो. मग आता झालेलं आहे. मग आता मसूर डाळ, आता मसूर डाळ पण घातलेला आहे 1 चमचा शेपूच्या भाजीला टेस्टी लागण्यासाठी. आणि आता थोडं भात, आपण भात शिल्लक राहिलेला असेल तांदूळ, आता मीठ घाला चवीनुसार. आणि घरात भात जर शिल्लक असेल खाली परतून वगैरे घ्या चांगलं. हे बघा चांगलं परतून घ्या. आणि घरात आपल्या प्रत्येकाच्या घरात भात थोडा ना थोडा शिल्लक राहतच असतो. मग आता काय करायचं, त्या भाजीमध्ये आता शेपूच्या भाजीमध्ये आता तुम्ही भात तांदूळ घाला, म्हणजे भात घालू शकताय, तांदूळ घालू शकताय. हे बघा मी ना शिजलेला तांदूळ घातलेला आहे. घरात शिल्लक असल्यामुळे सगळ्या प्रत्येकाच्या घरात असते. मग ते शेपूच्या भाजी जरा घातलं की नाही अगदी टेस्टी छान लागते. अशा प्रकारे बघा मसूर डाळ पण घातलेला आहे मी, तांदूळ पण घातलेला आहे. तर छानपैकी त्याला आता चांगलं परतून घ्या आणि थोडं पाण्यात एक अर्धी वाटी पर तुम्ही पाणी घालून त्याला चांगलं शिजायला ठेवा. 3 ते 4-5 मिनटं त्याला चांगलं बारीक गॅस करून छानपैकी शिजवायला ठेवा. भाजी काही अवघड नाही आहे, शेपूची भाजी अगदी झटपट तयार होते. आणि बघा शिजत आलेलं आहे भाजी, अगदी टेस्टी, कलर पण चांगला आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि शेपूची भाजी झटपट केलेली आहे, कशी केलेली आहे, कशी आवडली आहे ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही पण करा, अगदी साधी सोपी आहे. बाय.